विविध सात्विक व पौष्टिक पदार्थांचा आहारात समावेश करून देखील मुलांचं वजन वाढत नाहीये? मग एकदा जाणून घ्या ड्रायफ्रूट्सच्या या मिल्कशेकची रेसिपी आणि आरोग्यवर्धक फायदे. लहान मुलांचे शरीर हे नाजूक असते, ते हळूहळू विकसित होत जाते. या काळात त्यांना आजारांचा आणि शारीरिक समस्यांचा विळखा सहज पडू शकतो. जर असे होऊन द्यायचे नसेल तर त्यांना आवर्जून पोषणयुक्त पदार्थ खायला घातले पाहिजेत. पण तुम्हाला माहीत आहे का, अशा पदार्थांनी बाळाला केवळ पोषणच मिळत नाही तर बाळ धष्टपुष्ट देखील होते. जर कधी बाळ आजारी पडलेच तर त्या आजाराला सामोरं जाण्याची ताकदसुद्धा या मिल्कशेकमुळे बाळामध्ये येते. या मिल्कशेकमुळे बाळाची स्किन, बाळाचे फीचर्स आणि बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. चला तर मग जाणून घेऊया या मिल्कशेकची रेसिपी. मी माझ्या बाळाला हा Milkshake रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर देते. त्यामुळे आदल्या दिवशी रात्रीच मी हे सगळे Dry fruits पाण्यात भिजत घालते. ड्रायफ्रूट्समध्ये मी सर्वप्रथम बदाम, काजू, पिस्ता, खजूर, अक्रोड, अंजीर आणि काळे मनुके घेते आणि त्या सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये एक ग्लास पाणी टाकून हे Dry fruits मी पूर्ण रात्रभर भिजत ठेवते. फक्त लहान मुलांच्याच नव्हे तर इवन सगळ्यांच्याच शरीराला ड्रायफ्रूट्समुळे निरोगी राहण्यास खूप मदत होते. पण तुम्हाला माहीत आहे का, हेच Dry fruits जर आपण पाण्यात भिजवून खाल्ले तर त्याचे फायदे आपल्याला डबल मिळतात. त्याचमुळे मी हे Dry fruits रात्रभर भिजवून घेतलेले आहेत आणि जे आपण खजूर ड्रायफ्रूट्समध्ये घातले होते त्याच्या बिया न काढता मी ते भिजवले होते. तर जेव्हा आपल्याला हे सगळे Dry fruits बारीक करायचे आहेत त्यावेळेला खजूरच्या बिया सेपरेट करून बाकी सगळ्या ड्रायफ्रूट्ससोबत आपण हे एकदा मिक्सरच्या जारमध्ये टाकून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये घालून या ड्रायफ्रूट्सची आपण छान फाईन पेस्ट करून घेणार आहोत, कारण मोठे तुकडे जर राहिले तर बाळांना ते चावता येणार नाहीत. त्यामुळे आपण याची छान पेस्ट करून घेणार आहोत आणि पेस्ट केल्यामुळे मिल्कशेकला एक छान थिक कन्सिस्टन्सी पण येते आणि चव पण छान लागते. त्यामुळे मी आता या ड्रायफ्रूट्सची छान पेस्ट करते आहे आणि आपण जे Dry fruits सोक केले होते ते पाणी आपण फेकून द्यायचं नाही आहे, तर आपण Dry fruits वाटण्यासाठी जे थोडं थोडं पाणी लागतं तर ते आपण यातलंच पाणी घालायचं आणि पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने मी या ड्रायफ्रूट्सची छान फाईन पेस्ट केली आणि त्यानंतर मी घालतीये यामध्ये एक अख्खा केळी.
कट करून छोटे छोटे तुकडे करून घालायचे, कारण त्याच्यामुळे टेस्ट पण छान येते आणि त्यात ब्लेंड होण्यास छान मदत होते. केळी ही बाळाच्या विकासासाठी अतिशय उत्कृष्ट असे फळ आहे. अनेक पोषक तत्वांनी समृद्ध असल्याने हे बाळाच्या सर्वांगीण विकासास मदत करते. ते गोड आणि क्रीमयुक्त असल्यामुळे आपला मिल्कशेकसुद्धा छान होतं आणि ते खाताना बाळाला पण मजा येते. दुधाशिवाय आपला Milkshake कसं काय होणार, म्हणून मी या पेस्टमध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला Milkshake लागतो आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे दूध ॲड करून घ्यायचं आहे आणि तयार झालेला आहे आपला Milkshake. छान काचेच्या ग्लासमध्ये सर्व करायचं, म्हणजे ते पाहणाऱ्याला आणि खाणाऱ्याला सुद्धा छान असं वाटतं आणि बाळ हे खूप आवडीनं खातं आणि त्यामध्ये केळीचे थोडे थोडे बाईट्स लागले का त्यांना छान मजा येते. त्यामुळे माझ्या बाळाला तर हा Milkshake खूप आवडतो आणि तो खूप आवडीनं पितो. तुमच्याही बाळाला आवडेल, तुमच्याही बाळाला हा Milkshake देऊन त्याला धष्टपुष्ट करा. आवडल्यास नक्कीच तुमच्या बाळाला देऊन पहा आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर Like, Share and माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.